नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. यामध्ये शिक्षण सेवक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची पदे असणार आहेत. या दोन्ही संस्था 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे साईनाथ ॲग्रो एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित मासोद का हायस्कूल, मासोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांच्या परवानगी पत्रानुसार हे पद भरण्यात येणार आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. पदाचे स्वरूप आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSSC सोबतच MSCIT असणे आवश्यक आहे. पदाचा तपशील: एकाकी पद. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी दिनांक 9 एप्रिल 2025 बुधवारला वेळ सकाळी 12 ते 5 वाजेपर्यंत मासोद का हायस्कूल, मासोद, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक, मासोद का हायस्कूल, मासोद यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती तुमच्यापर्यंत आपल्या व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात अशी आहे, मानश्री शैक्षणिक व कृषी संस्था नंदुरबार ही अल्पभाषिक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित गुजर गुजराती संस्थेतील मराठी माध्यम 100% अनुदानित दोन्ही शाळेतील खालीलप्रमाणे पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. येथे रिक्त असलेले पहिले पद शिक्षण सेवक. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed, Hindi आणि इंग्रजी विषयासाठी. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, maths आणि फिजिक्ससाठी. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार.
या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद शिक्षण सेवक, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BPEd, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार, तर TET pass असल्यास प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुकांनी शैक्षणिक कागदपत्रे, अर्ज फोटोसहित दिनांक 6 एप्रिल 2025 रविवारला सकाळी 8:30 वाजता खालील पत्त्यावर मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. पत्ता आहे सोनिया गांधी माध्यमिक विद्यालय, राजपूत लॉनच्या बाजूला, बायपासला लागून, लॉ कॉलेजच्या मागे, नंदुरबार, तालुका नंदुरबार. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण येथील सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.